पाटील आणि चिव्या पापील रवी सर पुणे कंट्रोलर काळजाचा ठोका चुकवणारी कुस्ती समोर छातीचं ठोक वाढतील अशी कुस्ती आहे बघा दोन्ही पहिला महाराष्ट्र के केसरी झालेले आहेत आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेतील गाड अनुभव असणारे दोन्ही पहिलवान आहेत दोन्ही पहिला भारताचा प्रतिनिधित्व आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये केलेला आहे सहा फूट उंची सव्वाशे किलोच्या आसपास वजन असणारा शिवराज राक्षे एकशे दहा किलोच्या आसपास आणि साडेपाच फूट उंची असणारा पृथ्वीराज पाटील कुस्तीला सुरुवात झालेली आहे बघा समोर समोर कुस्तीला सुरुवात झालेला आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दोन्ही आक्रमक पैलवान आहेत दोन्ही नाही गाड अनुभव आहे स्पर्धेचा कारण राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा लढलेले पैलवान आहेत दोन्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धेत लढलेले एकच तांबा कृपया आपल्याला विनंती आहे हा अनलिगली होल्ड स्वीकारला जात नाही याची नोंद घ्या परत एकदा समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेली आहे खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय अजूनही काही घडलेलं नाही थोडासा आक्रमक आणि बेस सावध अशीच कुस्ती म्हणावी लागेल खाली खेचण्याचा प्रयत्न होता तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल दोन्ही पैलवानांचा आणि वॉर्निंग मिळालेले आहे एक मुंबईकडून लढतो तर एक नांदेड कडून लढतोय दोन्ही आधीचे महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत परत एकदा समोरासमोर खडाखडीला सुरुवात झालेल्या दोन्ही पैलवान आक्रमक लढणारे आहे ख्याती असणारे पैलवान आहेत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय अजूनही काही घडलेलं नाही परत रेड ला वॉर्निंग दिलेले आहे पहिल्या एक मिनिटामध्ये दोन्ही पैलवानांना वॉर्निंग झालेली आहे बघा रेड लाई वॉर्निंग झालेलं आहे ब्ल्यू ला आहे दोन्ही माझी महाराष्ट्र केसरी पैलवान खाली खेचण्याचा प्रयत्न होता एक मिनिट का चॅलेंज कृपया आपल्याला विनंती आहे ब्ल्यू चे कोच एकच जण थांबा परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे डोक्याला डोकं लागलेलं ला आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दोन्ही पैलवानांचा सावध आणि तेवढाच आक्रमक पवित्रा खाली खिचून घेण्याचा प्रयत्न आणि दोन गुणाची कमाई केलेली आहे ती रेडनं काय घडतय पहिला हाफ सुरू आहे ओ हो परत दोन गुणाची कमाई केलेली होती रेडन फारची सुंदर पकड होती बघा पत्रकार बंधू नोंद घ्या कोणते एकछक मारण्याचा प्रयत्न आहे तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल पृथ्वीराजचा चार झेरो स्कोर सुरू आहे कुस्तीला सुरुवात झालेली आहे समोरासमोर एक भक्कम आघाडी बनाव लागेल रेड कड चार झरण कुस्ती सुरू आहे दोन्ही पैलवान गार अनुभव असणारे पैलवान आहेत परत काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय ब्ल्यू तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेड चा कुस्तीची जवळ जवळ सव्वा दोन मिनिटे संपलेले आहेत

स्पर्धा ज्या झाल्या कुस्तीगीर परिषदेच्या त्या कुस्तीगीर परिषदेच्या मध्ये झालेले आहेत पट काढण्याचा प्रयत्न होता पण तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा समोरासमोर परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे आणि वेळ संपलेले आहे तीस सेकंदाची विश्रांती आहे पहिल्या ती

तिचा अंदाज घेण्याचं काम आणि एका गुणाची कमाई केलेली आहे ती फ्लून केलेली आहे काय बडा तर दम भरा कुस्तीमध्ये दम महत्वाचा असतोय काकेत हात घेण्याचा प्रयत्न आणि परत दोन गुणाची कमाई केलेली आहे ती बिलून डावाची सुंदर पकड आहे बघा परत दोन गुणाची भक्कम आघाडी म्हणावं लागेल पृथ्वीराजकर परत दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे सात कुस्ती सुरू आहे आणि चिपट कुस्ती झालेली आहे पृथ्वीराज पाटील अंतिम पेरीमध्ये लढणार आहे मुळीरावावरती पत्रकार बंधू नोंद घ्या पृथ्वीराज पाटील आणि वेताळी शेळके काही वेळामध्येच या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचा फैसला होणार आहे मुळीरावावरती चिपकट कुस्ती मारून पृथ्वीराज पाटील केसरीच्या अंतिम फेरीमध्ये लढणार आहे वेताळ शेळके आणि पृथ्वीराज पाटील केसरीसाठी पत्रकार बंद नोंद घ्या आक्रमक कुस्ती राज्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाड आरंभ असणाऱ्या दोन्ही पैलवान एका ठिकाणी लढलेले अहिल्यानगर आणि कर्जत जामखेडच्या हजारो कुस्ती शेवकऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी लढत होणार आहे खरोखरच दोन्ही पैलवानांचा अभिनंदन करा पहिल्या हाफमध्ये रेड कॉस्टम आक्रमक होता आणि चार गुणाची कमाई केलेली होती दुसरी हाफ मध्ये ब्ल्यू आक्रमक झाला आणि परत एकेरी पट काढून खाली घेऊन मुलीला सुंदर पकड धरली आणि त्यामध्ये थोडस रेड कास्टूम शिवराज राक्षे जखमी झालेला आहे डॉक्टर आपण तात्काळ येऊन त्या ठिकाणी उपचार करायचे आहेत पंच सरपंच आणि कंट्रोलर सर्वांचंच अभिनंदन आहे अत्यंत खूप चांगल्या कुस्तीचा निकाल लागलेला आहे टाळ्या वाजून अभिनंदन करा पृथ्वीराज पाटीलचा या ठिकाणी महाराष्ट्र